आज जो काही बिराड मोर्चा घेऊन मोजो वावेगर येथील लोकं जे आलेले आहेत संघट समाजवादी संघटना त्यांचं नेतृत्व करते जी काही वाडा तालुक्यामध्ये का कारखानदारी येते कारखानदारीला समज श्रमजीवी संघटना कधीच विरोध करणार नाही कारखानदारी जर आली तर लोकांच्या का हाताला काम मिळेल परिसराचा विकास होऊ शकतोय परंतु अशी मानवा जीवित हानी होणारी अशी जर कंपनी वस्तीपासून कमीत कमी पाचशे मीटर अंतरावर व्हायला आमची कुठलीच हरकत नाही ही जी कंपनी आहे ती फक्त फक्त पंधरा फुटारांवर जर असेल पंधरा मीटरवर जर असेल तर त्यापासून होणारा धोक दो, संभाव्य धोका नाकारता येणार नाही कारण मागेच ह्या कंपनीमध्ये जो स्फोट झाला होता आमच्या आदिवासी गरीब लोकांच्या झोपड्यांवर जे काही पावसाळ्यासाठी प्लास्टिक वगैरे हो आम्ही टाकतोय ते सुद्धा त्यावेळेस जल जलून जलू, जलू गेलं होतं म्हणून भविष्यात या कंपनीपासून धोका निर्माण होऊ शकतो आणि त्याला आमचा विरोध आहे ही कंपनी बंद व्हावी इतर इतर ते हलवा हलवावी आणि सुरू ठेवावी आमची त्याला हरकत नसणार आहे परंतु वस्तीजवळ कंपनी नको आहे एकंदरीत आजच्या जो मोर्चा काढला त्यामध्ये आपल्या काय मागण्या आमची प्रमुख मागणी जी आहे ती फक्त कंपनी जी आहे लोक पर सुन पड़ना मिटर तरीक बन न, पर ती लोकवस्तीपासून जरा पन्नास पाचशे मीटर अंतरावर तरी घ्यावी कंपनी बंद केली नाही त्या हरकत नाही परंतु ती बाजूला असेल वस्ती जवळ नसत आज म्हणजे वावेगर वाडा या गावातील लोक संजीव संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी मोर्चा करत आहेत त्याचं कारण असं आहे की वावेगर येथील ब्लूबेरी नावाची जी कंपनी ही कंपनी अगदी मानवी वस्तीमध्ये आहे अगदी पंधरा फूट अंतरावर आहे आणि या कंपनीचा बॉयलरचा होऊन विविधाचा धोका निर्माण होऊ शकतो तसेच या कंपनीमधून जे काही रासायनिक सांडपाणी सोडलं जात आहे या सांडपाण्यामुळे त्यांचं ज्या बोर आहेत पिण्याच्या पाण्याचे जे बोर आहेत त्या बोरचं पाणी खराब झालेलं आहे आणि या जाधवपाडा येथील जी आदिवासी वस्ती या वस्तीचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे आज श्रमजीवी संघटनेच्यामधून ज्या वाढावीतील वस्तीतील सर्व लोक या श्रमजीव संघटनेच्या माध्यमातून मोर्चाने घेऊन या ठिकाणी जोपर्यंत सुरक्षित ठिकाणी ती त्या ठिकाणी आज जीवित धोका निर्माण झाल्याने सुरक्षित ठिकाणी म्हणून आज तसेच कार्यालय वाडा या ठिकाणी जमलेला आहोत